राहूरी येथील कृषी विद्यापीठाला एक वर्षाच्या दीर्घकाळानंतर कायमस्वरूपी कुलगुरू मिळाल्याचं खात्रीशीर माहिती समोर आली. मागील एक वर्षाच्या काळामध्ये राहूरी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू PJ. Patil यांच्या निधनानंतर राहूरी येथील कुलगुरूपद रिक्त होतं. त्यानंतर 6 महिन्यांच्या कालखंडामध्ये राहूरी कृषी विद्यापीठातील कुलगुरूच्या रेसमधील असलेले सत्ताप्पा खरबडे यांनी काम पाहिलं होतं. मात्र त्यांचीही नियुक्ती फार काळ टिकली नाही. त्यांच्याकडून या पदाचा कारभार काढून घेतल्यानंतर पंजाबराव कृषी विद्यापीठातील कुलगुरू शरद गडाख यांना संधी देण्यात आली होती. मात्र त्यांचे अतिरिक्त भार काळ संपत आल्याने पुढील कुलगुरू ठरवण्यासाठी मागील 2 ते 3 महिन्यांपासून विद्यापीठातील काही शास्त्रज्ञांचे नाव चर्चेत होतं. राज्यपालांच्या आदेशाने शास्त्राचे प्राध्यापक तथा डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्याचे संशोधन संचालक डॉक्टर विलास काशीनाथ खर्चे यांची महात्मा फुले कृषी विद्यापीठ नियुक्ती केल्याचं समोर आलं. डॉक्टर विलास खर्चे हे सध्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, महाराष्ट्र येथे संशोधन संचालक आहेत. MSc कृषी आणि PhD मृदा विज्ञान जमीन संसाधन व्यवस्थापन ही पदवी घेतली आहे. त्यांच्या व्यावसायिक पार्श्वभूमीमध्ये पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे संशोधन संचालक होण्यापूर्वीच्या भूमिकांचा समावेश आहे, ज्यामध्ये त्यांनी मृदा विज्ञान आणि कृषी रसायनशास्त्रात सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक म्हणून काम केलं. डॉक्टर विलास खर्चे यांचे काम माती आणि शाश्वत शेतीवर केंद्रित असलेल्या विविध विषयांवर पसरलेलं आहे. मातीची सुपीकता, वनस्पतींचं पोषण, मातीची गुणवत्ता, जमिनीचा क्षारग्रस्त मातीचं व्यवस्थापन व संवर्धन, शेती, माती आणि जलसंधारण, तीव्रतेखाली शाश्वत शेती व मातीच्या आरोग्याचे निरीक्षण करण्यासाठी आधुनिक साधनांचा वापर, GIS आणि रिमोट सेन्सिंग, तसेच सेंद्रिय शेती, मातीतील कार्बन साठा आणि कृषी योगदान आणि कामगिरी. संशोधन संचालक म्हणून त्यांनी PDKV येथे मातीच्या, विशेषतः विदर्भ महाराष्ट्रातील काळ्या माती शाश्वत व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणाऱ्या अनेक संशोधन कार्यक्रमांचं नेतृत्व आणि समन्वय केलं. विद्यापीठ सुधारित पीक वाण आणि तंत्रज्ञान विकसित करण्यात सक्रिय आहे, ज्यामध्ये हवामान प्रतिरोधक बियाणे, वाण, सुधारित पीक प्रणाली, माती आरोग्य व्यवस्थापन पद्धती आणि मूलवर्धित शेतीमध्ये, उदाहरणार्थ नैसर्गिकरित्या रंगीत कापूस नवकल्पना समाविष्ट आहेत. प्रासंगिकता आणि महत्त्व, विशेषतः विदर्भ महाराष्ट्रातील शेतीसाठी त्यांचे काम काळी माती असलेल्या प्रदेशांमधील मातीची सुपीकता आणि गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करतं. संशोधन आणि विस्तारद्वारे तो शाश्वत शेती, संतुलित खते आणि सुधारित पीक प्रणालीवर लक्ष केंद्रित करतं.
जे मुद्राशास्त्रज्ञ आणि महाविद्यालयीन स्तरावरील कृषी शिक्षण संशोधनासाठी केंद्रस्थानी आहेत. एक वरिष्ठ संशोधन आणि प्रशासक संशोधन संचालक म्हणून ते महाराष्ट्रातील एका प्रमुख कृषी विद्यापीठात संशोधन आणि विस्तार प्राधान्यक्रम ठरवण्यात नेतृत्वाची भूमिका बजावली. डॉक्टर विलास खर्चे यांची महात्मा कृषी विद्यापीठात कुलगुरू म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.